आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत ज्यामुळे सगळीकडे सध्या वाद सुरू आहे. तुम्हाला सुद्धा कबुतरांना दाणे टाकण्याची सवय का आणि तुम्हाला ही गोष्ट पुण्याची वाटते का? तर खरंच या सवयीमुळे किती गंभीर परिणाम होऊ शकतात हे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. कबुतरांना खायला घालणं हे आपल्याकडे श्रद्धा, करुणा म्हणून पाहिलं जातं, पण तज्ज्ञांच्या मते, डॉक्टरांच्या मते ही सवय अतिशय धोकादायक आहे. दाणे सतत मिळाल्यामुळे कबुतरांची संख्या ही झपाट्याने वाढते. यामुळे शहरामध्ये गर्दी, घाण आणि इमारतींचं नुकसान देखील मोठ्या प्रमाणात होत आहे. कबुतरांच्या विष्ठेतून हिस्टोप्लायमोसिस आणि क्रिस्टोकोकोसिस यासारखे आजार होण्याचा धोका आहे, जे श्वसनावर परिणाम करतात. याशिवाय कबुतरांना दाणे खाऊ घालणं कबुतरांचा सुद्धा नैसर्गिक आहार नाही, त्यामुळे त्यांचं नैसर्गिक अन्न शोधण्याचं वर्तन कमी झालंय आणि ते पूर्णपणे माणसांवर अवलंबून होतात. आजकाल मुंबईत कबुतरांना खायला घालू नये यासाठी बंदी घालण्यात आली आहे. कबुतरांना खायला घालणं हे आरोग्याला हानी पोहोचवतं आणि अनेक गंभीर आजार होतात असंही म्हटलं जात आहे. कबुतरांना खायला घालण्याची ही परंपरा तशी खूप जुनी आहे. विशेषतः मुंबई, दिल्ली, जयपूर यासारख्या शहरांमध्ये ही सवय दिसून पण येते. पण लोक कबुतरांना खायला घालून एक पुण्यकर्म करतात असं जरी त्यांना वाटत असलं तरी मानवी आरोग्यासाठी हे खूप धोकादायक आहे. आरोग्य तज्ज्ञांच्या मते कबुतरांना खायला घालण्याची संस्कृती ही आरोग्यासाठी योग्य नाही. आता कबुतरांना दाणे टाकण्याची सवय ही हानिकारक का आहे? जर कोणी कबूतर प्रेमी असेल तर त्यांनी हे जरूर ऐकावं. मुंबईसारख्याच मोठ्या शहरांमध्ये कबुतरांना खायला घालण्याची सवय ही नुकसान पोहोचवू शकते असं अनेक डॉक्टर म्हणतात, कारण की कबुतरांमुळे विष्ठा आणि वेगवेगळे जंतू देखील पसरतात आणि त्यामुळेच मृत्युमुखी पडणाऱ्या रुग्णांची संख्या किंवा लोकांची संख्या देखील खूप अधिक आहे. अनेक बातम्यांमध्ये सुद्धा हे वारंवार सांगितलं जातं. पर्यावरण शास्त्रज्ञ अनेकदा त्यांना उडणारे उंदीर म्हणतात, कारण उंदरांप्रमाणेच ते वेगाने पुनरुत्पादन करतात. रोग पसरवण्याची आणि सार्वजनिक ठिकाणी नुकसान करण्याची क्षमता त्यांच्यामध्ये अधिक आहे. कबुतरांना खायला घालणाऱ्या सामान्य लोकांना हे माहीत नसतं की कबुतरांच्या संपर्कात आल्याने अनेक रोग होऊ शकतात. कबुतरांच्या विष्ठेत युरिक ऍसिड आणि अमोनियाचं प्रमाण अधिक आहे, त्यामुळे धोकादायक बॅक्टेरिया आणि बुरशीचा धोका हा वाढतो. या आजारांचा धोका वाढतो आणि कबुतरांना धान्य दिल्याने अनेक मोठ्या आजारांचाही धोका वाढू शकतो, ज्याची माहिती फार कमी लोकांना आहे किंवा अनेक लोकांना हे स्वीकारायचंच नाही. कबुतरांच्या विष्ठेमुळे सॅल्मोनेला आणि अनेक असे गंभीर रोग पसरू शकतात. आता कबुतरांची गर्दी यामुळे वाढते आणि रोगाचा धोका देखील वाढतो. कबुतरांमुळेच होणारा एक आजार ज्याचं नाव आहे हिस्टो प्लायमोसिस, कबुतरांच्या संपर्कात आल्याने हा आजार पसरतो, ज्यामध्ये कबुतरांच्या कोरड्या विष्ठेचे बीजाणू श्वास घेतल्याने फुफ्फुसातील बुरशीजन्य संसर्ग वाढवतात. यामुळे आरोग्याला धोका निर्माण होतो. यानंतर सायटाकोसिस, हा कबुतरांमुळे पसरणाराच आजार आहे. इथे कबुतरांचा एक जीवाणूजन्य आजार गंभीर निमोनियासारखा आजार आपल्याला देऊ शकतो. त्यानंतर क्रिप्टोकोकोसिस, हा आजार कबुतरांच्या संपर्कात आल्यामुळे पसरतो. प्रत्यक्षात हा आणखीन एक बुरशीजन्य संसर्ग आहे जो फुफ्फुसांना आणि मेंदूला प्रभावित करू शकतो. त्यानंतर न्यूमोनिटिस, हा कबुतरांच्या पंखांना आणि विष्ठांना श्वास घेतल्याने होणारा ॲलर्जिक फुफ्फुसांचा आजार आहे. कबुतरांच्या दीर्घकाळ आपण संपर्कात राहिल्याने फुफ्फुस कायमचं खराब होऊ शकतं. हो, आणि या व्यतिरिक्त कबुतरांची विष्ठा आणि दाण्याचे जे अवशेष यामुळे रस्ते, इमारती आणि सार्वजनिक ठिकाणं ही घाण होतात. यामुळे स्वच्छतेची समस्या निर्माण होते. साफसफाईसाठी अतिरिक्त खर्च देखील येतो. पण समजा तुम्ही जर कबुतरांच्या सतत संपर्कात असाल तर मग लक्षणं काय असू शकतात आजारांची? तर कबुतरांमुळे पसरणाऱ्या या आजारांमुळे मानवी शरीरामध्ये अनेक लक्षणं दिसतात. त्यामध्ये दीर्घकालीन खोकला, श्वास लागणे, फुफ्फुसामध्ये सूज येणं यासारखे श्वसन आजार होतात. कबूतर बराच काळ राहिल्याने ही लक्षणं दिसून येतात. मात्र फारशा लोकांना याची जाणीव नाहीये की ते या गंभीर आजारांना बळी देखील पडू शकतात. धान्याव्यतिरिक्त ब्रेड, बिस्किट यासारखी उच्च प्रथिनयुक्त प्रक्रिया केलेलं अन्न कबुतरांना दिलं तर त्यांच्या आरोग्यावर देखील वाईट परिणाम होऊ शकतो. जर कबुतरांना सहज हे सगळं मिळतंय तर त्यांचं वर्तन हे आक्रमक होतं. खरं तर मुलं, वृद्ध आणि कमकुवत प्रतिकारक शक्ती असलेल्या लोकांना कबुतराच्या या विष्ठेमुळे पसरणाऱ्या या आजाराचा सर्वाधिक धोका असतो. यामुळे सरकार लोकांना इशारा देत आहे की तुमचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी तुम्ही कबुतरांशी जास्त संपर्क वाढवू नका. मात्र अनेकांना सरकारने सुचवलेले हे उपाय पटत नाहीये. त्यांना कबुतरांबद्दल दया, सहानुभूती वाटते, पण प्रत्यक्षात हीच दया किंवा सहानुभूती आपल्या इतर लोकांसाठी किंवा कबुतरांच्या आसपास राहणाऱ्या लोकांसाठी त्रासदायक असू शकते आणि त्यांच्या जीवावर बेतू शकते. आता कबुतरांना दाणे टाकण्याचे दुष्परिणाम याबाबत तुम्ही स्थानिक समाजात जनजागृती करणं खूप महत्वाचं आहे. कबुतरांना त्यांचं नैसर्गिक अन्न शोधण्यास प्रेरित करण्यासाठी कृत्रिम पदार्थ देणं कमी करायला पाहिजे. आपण रोज रस्त्यावर, चौकात किंवा मंदिराजवळ लोक कबुतरांना दाणे टाकतात. अनेकांना वाटतं की ही पुण्याची गोष्ट आहे, पण ही सवय खरंच चांगली आहे का? तर नाही. यामुळे आपल्या सकट समाजातल्या अनेक लोकांच्या आरोग्याला हानी पसरू शकते आणि याला कारणीभूत तुमची हीच सवय असू शकते.
जर शहरी भागाचा आपण विचार केला किंवा अगदी गावाकडचाही विचार केला तर आपल्या घराच्या खाली किंवा आपल्या ग्रिलमध्ये, पत्र्यावर आपण कबुतरांना दाणे टाकतो किंवा धान्य टाकतो. पण यामुळे सोसायटीत देखील कबुतरांची संख्या वाढते आणि अनेक लोकांना याचा त्रास होऊ शकतो. तुमच्या ओळखीत सुद्धा कबुतरांमुळे किंवा श्वसनाचा एखादा आजार, ॲलर्जी होती आणि त्यामुळेच कबुतरही त्या व्यक्तीच्या संपर्कात आले आणि त्यांचा जीव गेला, अशी अनेक लोक किंवा अशा अनेक बातम्या तुम्ही वाचल्या असतील. मग आता ही सगळी कारणं किंवा एवढी गंभीर आजार यांची नावं आपल्याला कळाल्यानंतर आणि त्याचे आपल्या शरीरावर कोणकोणते दुष्परिणाम होऊ शकतात हे सगळं आपल्याला कळाल्यानंतर अर्थात आपण आपली सवय बंद करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे दादरचा कबूतरखाना असेल किंवा अगदी तुमच्या घराजवळचा परिसर असेल, तुम्हाला सुद्धा कबुतरांना दाणे टाकण्याची सवय असेल तर ही सवय आजच्या आज थांबवा. आणि त्याचबरोबर Lokmat Sakhiवर कबुतरांना पळवून लावण्याचे कोणकोणते सोपे उपाय आहेत, कोणत्या टिप्स आहेत यावर देखील एक आम्ही व्हिडिओ केलेला आहे, तोही व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पहा. आमचा हा व्हिडिओ करण्यामागचा हेतू हा कोणत्याही जनावरांना किंवा पक्ष्यांना त्रास देणं हा अजिबात नाहीये. मात्र याच पक्ष्यांमुळे जर आपल्या जीवाला धोका निर्माण होत असेल त्यामुळे आपण आपली काळजी घेऊन या कबुतरांपासून दूर राहणं तितकंच महत्त्वाचं आहे आणि तीच जनजागृती करण्यासाठी मी आजचा हा व्हिडिओ केलाय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि तुमच्याही परिसरात कबुतरांमुळे समस्या निर्माण होत असेल तर त्याबद्दलही तुमचं मत आमच्यासोबत शेअर करायला विसरू नका. अधिक अपडेटसाठी पाहत रहा Lokmat Sakhi.